आप देख रहे हैं क्राइम न्यूज भागत या शहर आणि ग्रामीण भागाच्या निवडणुकी संदर्भात भेटी घेत होते आणि अनेक शिष्टमंडळ या ठिकाणी येऊन भेटत होते आणि आपापले आप म्हणणे मांडत होते आणि त्यामुळं येणारा दिवाळ सण पाहता दिवाळीच्या आधी प्राथमिक आढावा बैठक व्हावी असं आमचा विचार होता आणि त्या माध्यमातूनच ही बीड शहराची जी नगरपालिकेची निवडणूक आहे त्यासाठी प्राथमिक बैठक काय आहे ऐकण्यासाठी कार्यकर्त्यांची या शहराचा नगरपालिकेचा इतिहास पाहता बहुतांश वर्ष हे कारभार हा आपल्या परिवाराकडं राहिलेला आहे शहरातल्या लोकांनी प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी वेगवेगळ्या वे शहराच्या निवडणुकांमध्ये साथ दिलेली आहे आणि कारभार बीड नगरपालिकेचा सा, सातत्याने आपल्याकडे ठेवलेला आहे त्यामुळं आजही शहरातील विविध घटकातील लोक भेटत आहेत आणि त्यांच्या वेगवेगळ्या -वे -वे सूचना येत आहेत आणि त्या माध्यमातून जे काय आता चेंजेस झालेले आहेत राज्य सरकारमधल्या असतील किंवा केंद्र सरकारमधल्या असतील ज्या ज्या योजना आहेत त्या आता आपण पाहताय जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा आदरणीय त्यामुळे जे काही आता बदल झालेले आहेत आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने नगराध्यक्ष पदाचं आरक्षण असेल किंवा प्रभाग निहाय जे आरक्षण असतील ते ज्या अर्थी वेगवेगळे आता पडले त्याच्यामुळं आम्हाला सुद्धा अभ्यास करणं या वेगवेगळ्या प्रभागाचं गरजेचं आहे वेगवेगळ्या जे मत प्रभाव आहेत ते जाणून घेणार बैठक शरद पवार प्रत्येक पक्ष प्रत्येक संघटना यांना सगळ्याला अधिकार आहे ह्या डेमोक्रेसी मध्ये निवडणूक लढवण्याचा पण आपण जर पाहिलं तर मी जसं सांगितलं पारंपरिकरित्या शहराने शहरातील जनतेने विश्वास दाखवलाय आमच्यावर आणि आज केंद्रात आणि राज्यात ही आमच्या पक्षाची सरकार आहे आणि त्यामुळं हे दादा जर इथं पालकमंत्री तर शहरात चांगला विकास होणं जे धर्माच्या नावावर आज जे राजकारण चालू आहे ते बंद होण आणि जी आपल्या जिल्ह्याची सातत्याने बदनामी केली जाते त्यातून बाहेर येऊन कुठंतरी सगळ्यांना मिळून हे विकास आपल्याला साधायचा आणि त्या या निवडणुकीच्या अनुषंगाने नक्कीच बीड नगरपालिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमात जास्तीत जास्त निवडून आणून आणि चांगला विकास हा चा पुढील पाच वर्ष होईल यासाठी शहराच्या नागरिकांना आम्ही त्यांचा विश्वास हा मतदान रूपी मागणार आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की नक्कीच चांगला प्रतिसाद हा जनतेकडनं मिळेल